मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळणार पाच लाख रुपये लाभ. सरकारने घेतला मोठा निर्णय. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य शासनाने शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या निर्णयामुळे आता या संबंधित नोकरदार मंडळीला आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांना पाच लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. या अनुषंगाने दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य आरोग्य हमी सोसायटी महाराष्ट्र शासन मार्फत एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या परिपत्रकात दिलेल्या माहितीनुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय सुद्धा आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत पाच लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचारासाठी पात्र ठरणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या परिपत्रकात राज्यातील सर्व सरकारी कार्यालयातील सरकारी निम्न सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांकडे कार्ड निर्माण करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय सुद्धा प्रतिवर्ष पाच लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचारासाठी पात्र राहणार आहेत. नक्कीच सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला हा निर्णय शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. शासनाची आयुष्यमान भारत योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सर्वसामान्य गरीब कुटुंबासाठी वरदान ठरलेली आहे. या योजनेतून दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार लाभ दिला जातो, ज्यामुळे ज्यांना उपचारासाठी पैसा खर्च करता येणे अशक्य आहे त्यांच्यासाठी योजना कामाची ठरते. दरम्यान आता राज्य शासकीय कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना पण याचा लाभ दिला जाणार असल्याने सर्व सरकारी निम्न सरकारी अधिकारी कर्मचारी यांनी स्वतःचे व स्वतःच्या कुटुंबियाचे त्याचबरोबर आप्त स्वकीयांचे आयुष्यमान कार्ड मधून निश्चित कालावधीत निर्माण कराव्यात अशा सूचना निर्गमित झालेल्या आहेत. याकरता प्रत्येक सरकारी कार्यालयाने आदेश निर्गमित करावेत व त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबतच्या सूचना सुद्धा संबंधितांकडे प्राप्त झाल्या आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.